भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही.
हवा नाही. थोडं वरती कर.
गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना आमिष दाखवून,
तुझा हात वरती कर. नाही, हवा हवा. विकास, वरचा आत येणार तुझा.
लोकांना भ्रमित करून
आता थोडासा
तिथे विजय मिळवला आहे नक्की.
लाईव्ह चालू आहे.
पण संपूर्ण देशामधलं वातावरण, MAHARASHTRA त नाही, संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसत आहे. नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही. आपण पाहिलं असेल, MAHARASHTRAतल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही. सभा झाली कधी, संपली कधी, मोदी परत गेले कधी, हे कोणालाच कळत नाही.
विकास, थोडा तिकडे जाऊ.
मोदी येतात कधी, मोदी जातात कधी. मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात, ती हवा पूर्णपणे संपलेली आहे. या MAHARASHTRAत महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणाल तर जळगाव असेल, रावेर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसतं.
परत तिकडं